सायबर डिटेक्शन सेंटर हे आपण आपलं सुरू केलेलं आहे, जे आता महापीला आपलं लवकरच सुरू होत आहे, जिची जवळपास सगळी आता काम पूर्णत्वाला चाललेलं आहे. त्यामुळे या सगळ्या कॅपॅसिटीज तयार झाल्यानंतर मला असं वाटतं की देशामध्ये सर्वात आधुनिक अशा प्रकारचं पोलीस दल हे आपल्या महाराष्ट्राचं असेल आणि कायदा आणि सुव्यवस्था आणि त्यासोबत ट्रॅफिक मॅनेजमेंट आणि गुन्ह्याचं उकलीकरण या सगळ्या गोष्टींमध्ये एक मोठा फायदा याचा होणार आहे.
सर, पोलीस भरती संदर्भात महत्वाची माहिती समोर येते. बहुतेक जिल्ह्यांमध्ये जास्त पाऊस आहे. उमेदवारांकडून ही मागणी केली जाते. अमरावतीमध्ये सुद्धा अशी मागणी पुढे आली की भरती रद्द करावी, नंतर भरती घेण्यात यावी.
ज्या ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या त्या ठिकाणी ज्या काही ग्राउंडच्या चाचण्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. मुळातच यामध्ये हे करण्याचं कारण असं आहे की आपल्याला कल्पना आहे पुढे पाऊस वाढणार आहे, त्याच्यानंतर आचारसंहिता येणार आहे आणि त्यामुळे मग या चाचण्या जर खूप पुढे गेल्या तर त्याचा मुलांच्या भविष्यावर परिणाम होतो, कारण अनेक लोकांकरता मग ती शेवटची चाचणी ठरते, अनेक लोकांचं वय निघून जातं, अनेक लोकांना सेकंड चान्स मिळत नाही. आणि म्हणून ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या ठिकाणी त्यांना पुढच्या तारखा दिलेल्या आहेत, पण ज्या युनिट्समध्ये पाऊस नाही त्या युनिट्समध्ये ते कंटिन्यू केलेलं आहे. यासोबत अशा देखील सूचना आम्ही दिलेल्या आहेत, कारण मुलं खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चाललेले आहेत, त्या मुलांकरता काही फारशा व्यवस्था त्या ठिकाणी नाहीत. मुलं अनेक वेळा आपल्याला बस स्टँडवर वगैरे देखील झोपलेले त्याला पाहायला मिळतात. त्यामुळे युनिट्सला ते देखील आम्ही सांगितलेलं आहे की तुमच्या तुमच्या वतीनं कुठे मंगल कार्यालयांमध्ये किंवा कुठे जर त्यांची व्यवस्था करता आली तर ती करायचा प्रयत्न करा, असंही सांगण्यात आलेलं आहे.